नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एमडी ड्रग्जची साठवणूक करून विक्री, तरुणाला 5.25 लाखांच्या मुद्देमालासह अटक. शहरातील शाहूनगर भागात एमडी ड्रग्जची साठवणूक करून विक्री करणाऱ्या एका व्यक्तीला जळगाव शहर पोलिसांनी अटक केली आहे. 5,34,000 रुपये किंमतीचा 53.40 ग्रॅम एमडी ड्रग्ज त्याचेकडून जप्त करण्यात आला. या प्रकरणी जळगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आनंद निकुंभ आणि प्रफुल्ल धांडे गस्तीवर असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की शाहूनगरातील एका घरात एमडी ड्रग्जचा साठा करून विक्री केली जात आहे, अशी माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी शनिवारी फेब्रुवारी 22 रोजी रात्री 9 वाजता जळगाव शाहूनगर येथे छापा टाकून सरफराज जावेद भिस्ती, वय 23, याच्या घरातून 5,34,000 रुपये किंमतीचा 53.40 ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त केला. सरफराज जावेद भिस्ती याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी जळगाव शहर पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस तपासात हा संशयित आधीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्याने हे ड्रग्ज कुठून आणले, त्याचा पुरवठादार कोण आणि नेमकी कोणाला विक्री करत होता, याचा तपास पोलीस करत आहेत. कारवाईत शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक भरत पाटील, सुनील पाटील, रणजित पाटील आणि पोलीस कर्मचारी सतीश पाटील, प्रफुल्ल धांडे, योगेश पाटील, चंद्रकांत सोनवणे, उद्धव सोनवणे, प्रणय पवार, अमोल ठाकूर आणि विजय निकुंभ यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. नाशिक संभाग ब्युरो मोतीलाल अहिरेची रिपोर्ट.
काल जळगाव शहरातील जळगाव शहर पोलीस स्टेशनमधील पोलीस हवालदार आनंद निकुम, प्रफुल्ल दांडे या दोन अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली होती की शाहूनगर परिसरामधील एक इसम हा एमडी ड्रगचा विक्री करतो. त्या अनुषंगाने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अनिल भवारी यांनी कार्यकारी दंडाधिकारी, पंच यांच्या साहाय्याने जो संशयित इसम होता सरफराज जावेद भिस्ती, शाहूनगर, याच्या घरी तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये आपल्याला 53 ग्रॅम 40 मिलीग्रॅम असं एमडी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे. त्याची किंमत सुमारे 5,34,000 आहे. हा एमडी मिळाल्यानंतर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 64/25 NDPS act कलम 8 ब, 21 क, 22 आणि 27 या कलमान्वये त्या संबंधित इसम सरफराज जावेद भिस्ती याच्यावर गुन्हा दाखल केलेला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला आता कोर्टामध्ये प्रोड्यूस करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
हा जो आरोपी आहे, याची पार्श्वभूमी काय आहे? याच्यावर काही गुन्हे दाखल ऑलरेडी आहे का?
याच्यावर या अगोदर आर्म ॲक्टचा एक गुन्हा दाखल आहे.
आता या आरोपीला आम्ही ताब्यामध्ये घेतलेला असून त्याची पोलीस कस्टडी घेणार आहोत. हा आरोपी सदर एमडी मेफेड्रॉन हे अंमली पदार्थ कुठून आणत होता किंवा हा कोणाकोणाला विक्री करत होता याचा तपास या कस्टडीमध्ये केला जाणार आहे.